महेश कोठारे यांच्या दोस्तीसाठी लक्ष्मीकांत बेर्डे यांनी हिंदी चित्रपटांना बाजूला टाकलं. ही गोष्ट आहे 1990च्या दरम्यान घडलेल्या धडाकेबाज या चित्रपटाच्या शूटिंगच्या वेळची. या पिक्चरची शूटिंग चालू असताना लक्ष्मीकांत बेर्डे यांना मैंने प्यार किया या हिंदी चित्रपटाची पहिली ऑफर मिळाली होती. या पहिल्या हिंदी चित्रपटाच्या शूटिंगला खूप जास्त उशीर होत होता, कारण धडाकेबाज या चित्रपटाचं क्लायमॅक्स शूट बाकी होतं. परंतु असं चालू असतानाही जेव्हा महेश कोठारे यांना हे समजलं की आपल्या चित्रपटामुळे आपला मित्र मुंबईला जात नाहीये, तेव्हा महेश कोठारे लक्ष्मीकांत बेर्डे यांना म्हणाले, लक्षा, तू आधी मुंबईला जा, आपण क्लायमॅक्स नंतर शूट करू. यावर लक्ष्मीकांत बेर्डे म्हणाले, बाकीची दुनिया नंतर, यात तुझी माझी दोस्ती महत्वाची आहे आणि तुझ्या दोस्तीसाठी मी पहिले तुझा चित्रपट पूर्ण करल.